नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा, तर सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज आमची झाली पूजा. पूजामध्ये काय आम्ही वडाला वगैरे काही जात नाही, त्याच्यामुळं आम्ही घरातच केली पूजा. आणि घरात पूजा करत असताना अंधार होता भरपूर, तर तिथं मग काय मग व्हिडिओज काढायलाच आला नाही, कारण लाईट गेली आणि आभाळ आलं, त्याच्यामुळं अंधार भरपूर पडला आहे घरामध्ये. त्याच्यामुळं व्हिडिओ फोटो काहीच आले नाही. तर मी व्हिडिओ एक बाहेर काढलेत, फोटो पण काढलेत बाहेर, तर येतील तुमच्याकडे, तर नक्की बघा आणि कसे वाटले ते सांगा. मी उखाणा पण घेतलेला आहे, आमच्या जाऊबाईंनी पण एक उखाणा घेतलेला आहे. ते दोन्ही व्हिडिओ अपलोड करत आहे, तर नक्की बघा. तर इकडं पावसाचं वातावरण झाले म्हणून म्हणलं बघावं इकडं कांदा झाकलं का. हे आले होते कांदा झाकायला, तर नाही झाकला अजून. म्हणलं बघू मग झाकायला येते म्हणून मग आले होते इकडं. रानात फोटो लय भारी निघतात बरं का. मी काढले घरीच, कारण परत म्हणलं पाऊस पाणी आलं की परत पंचायत होईल, माझा फोटो बी निघायचं नाही, व्हिडिओ बी निघायचं नाही आणि काहीच नाही, म्हणून मी इकडं आलीच नाही. आणि मग परत पावसाचं वातावरण थोडंसं हे झाल्यासारखं झालं आहे, म्हणलं आता येतोय का नाही काय माहिती, पण म्हणलं आपलं कांदा झाकल्यात का काय बघावं म्हणून आले. आणि आता मला वाटतं 4-5 दिवस झाले असतील व्हिडिओच नाही आले आपले, कारण माझा घसा एवढा पॅक होता ना, <coughs> बोलता येत नव्हतं, खोकला येत होता सारखा सारखं डिस्टर्ब. मी लय वेळा प्रयत्न केला व्हिडिओ काढायचा, एक शॉर्ट व्हिडिओ काढू शकत होते, शॉर्ट व्हिडिओ व्यवस्थित येत होता, त्याच्यामध्ये तेवढं बोलतोपर्यंत 1-1.5 मिनटं नव्हता खोकला येत, पण असा लॉंग व्हिडिओ काढायला गेलं की सारखं डिस्टर्ब होत होतं, त्याच्यामुळं मी व्हिडिओच नाही काढले. ह्या 2-4 दिवसात एक पण व्हिडिओ नाही तुमच्याकडे आला नसेल, कारण काढलेच नाही एक पण. आणि म्हणून मग म्हणलं आज हाय एक कालच्यापासून वाटते बरं, घसा पण थोडासा कमी आला आहे, सर्दी कमी आली आणि बोलायला पण चांगलं आहे, ते आवाज पण व्यवस्थित झाला आहे. पण तुम्ही बघितलं असेल ह्याच्या आधी पण मी एक <coughs> व्हिडिओ काढला होता, <coughs> त्याच्यामध्ये आवाज लय वेगळा येत होता, मग मलाच ते आवडत नव्हतं म्हणून मी व्हिडिओच नाही काढला. आणि मग वाट बघितली असेल तुम्ही व्हिडिओची, आणि लाईव्हला पण नाही आले, सारखं खोकला येतं, उगाच डिस्टर्ब होतं तुम्हाला पण, आणि त्याच्यामुळं मग मी लाईव्ह पण नाही आले, व्हिडिओ पण नाही काढला, कारण तब्येतच बरी नव्हती कसलीच, असं डोकं न्यासारखं हे झाल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळं नाहीच काढलं मग. आणि मग आता आहे सणाचा दिवस आहे आज, आणि मेकअप शेकअप केला होता, म्हणलं फोटो व्हिडिओ चांगलं निघते ना, थंबनेलला एक फोटो काढते, फोटो व्हिडिओ चांगलं निघते ना, त्याच्यामुळं मग मी आज काढलं. आणि थोडंसं देवाच्या कृपेने आजच्या दिवशी तर मला चांगलं बरं वाटायला लागलं. आणि हे आहेत घरी, यांच्यासोबत पण म्हणलं होतं काढा, पण ह्यांना रानात सारखे कामं गेले होते रानात, आणि आता चालले ह्यांचं कांदा झाकायचं.
त्यांच्यामुळं मग मी त्यांच्याबरोबर नाहीच काढले. आता येतच नाही तर पटपट उरका. झोप लागली होती त्यांना, कंटाळून आले, खतेच करायला काहीतरी गेले होते रानात, त्याच्यामुळं मग आल्यानंतर थोड्याशा ते पडले होते. मग माझा मेकअप हे होईपर्यंत त्यांचा झोप झाली एक, आणि झोप झाली परत पावसाचं वातावरण झालं, मग आले उठून इकडं. मग त्याच्यामुळं मध्येच काय मग फोटो व्हिडिओ काय काढायला त्यांना झालंच नाही. असू द्या, काय आम्ही बायका बायकांनी काढले फोटो आज त्यांच्यासाठी, पण आता ते काढत नाही तर काय करायचं. <coughs> त्यांच्यासाठी तर एवढं सगळं आपण सजलो धजलो, त्यांच्यासाठी तर ते आहेत म्हणून हा शृंगार आहे, ते आहेत म्हणून आपलं सुंदरता आहे, नाहीतर काय आहे त्या स्त्रीच्या जीवनात. त्याच्यामुळं मग अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद तुम्ही पण द्या. मी एक व्हिडिओ टाकला, त्या व्हिडिओला सर्वांनी कमेंट करा आणि मला आशीर्वाद द्या. आणि व्हिडिओ आपले कंटिन्यू बघत जावा. एक थोडंसं 2-4 दिवस नव्हते आले, थोडंसं तब्येत होती बरी नव्हती, त्याच्यामुळं आता इथून पुढं <coughs> कंटिन्यू येतील व्हिडिओ, दररोज येतील. आणि बघत जावा, कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगत जावा. हे बघा पावसाने वातावरण कसलं झालं आहे आमच्या इकडलं, सगळं गवतच झालंय. हे बघा कसं काय झालंय गवत, सगळ्या रानात गवत, हिरवं हिरवं गार वातावरण झालंय सगळ्यांचं. चाललंय कांदा सुकायचं, एकदम हिरवं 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 हिरवळ आली हिरवळ. हे बघा सगळं. आणि दारात चाललंय पोरांचा कालवा, खेळायचं चाललंय. त्याच्यामुळे म्हणलं पोरं काय मला काढून द्यायची नाही, व्हिडिओ मध्ये मध्ये करते ना, म्हणून म्हणलं इकडं कांदा पण झाकल्यात का बघावं आणि व्हिडिओ पण निघाल हे का नाही व्यवस्थित चांगला. तुम्हाला आवाज येतोय का व्यवस्थित? कारण वारं सुटले, वारं सुटले, आवाज इकडे तिकडे होता. आपल्याकडे माईक वगैरे नाही ना काही, हा ते पण घेऊ. चांगला सपोर्ट तुम्ही करा, व्हिडिओ आपले कंटिन्यू बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बहुतेक संध्याकाळी <coughs> या लाईव्हला मी घेईन संध्याकाळी लाईव्ह किंवा उद्या घेईन, आज किंवा उद्यापासून सुरुवात करूया आपण लाईव्हला. तर या एक अर्धा तास, जास्त नाही झालं तर एक अर्धा तास आपण घेऊया लाईव्ह. तेवढंच आपलं बोलणं होतं, लोकांशी चर्चा होते, कुठे पाऊस पाणी झाला आहे, कुठं काय झालं आहे, कसं आहे सगळे व्यवस्थित आहे का आपली यूट्यूब फॅमिली वगैरे सगळं समजतं. असे कमेंटवरती पण लोकं बोलतात, आपल्या व्हिडिओला पण कमेंट करतात. पण एवढंच की कसं लाईव्हला पटपट बोलता येतं ना आपल्याला, त्यांना पण आपल्याला उत्तर पण देता येतं. आणि या व्हिडिओला कमेंट करतात त्यावेळेस सर्वांना पण एवढे उत्तरं भेटत नाहीत. सगळ्यांच्या कमेंट वाचत असते मी, पण उत्तरं काही जणांना भेटत, काही जणांना भेटत नाही, तर माफ करा. ज्यांना पण भेटत त्यांचं चांगलंच आहे, पण ज्यांना भेटत नाही त्यांना सॉरी. आणि ज्यांचे काही काही क्वेश्चन असते, ज्यांना काही विचारायचं हे असेल तर आपल्या लाईव्हमध्ये नाही येत जावा आणि विचारत जावा. कारण आता लाईव्ह मी करते उद्या किंवा आजपासून चालू, तर तब्येत बरी नव्हती म्हणूनच लाईव्ह पण नव्हतं घेतला. तर या आज किंवा उद्यापासून तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, तुम्हाला लाईव्ह आले किंवा आपले नवीन व्हिडिओ आले तरी नोटिफिकेशन पडून जाईल, असं होतं. त्याच्यामुळं मग आपलं ते बटन दाबून ठेवलं का नाही मग बिनकाळजी राहते आहे का नाही.
तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझा लुक कसा वाटला ते पण सांगा. तर चला सर्वांना बाय बाय, सी you. भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना अजून एकदा वटपौर्णिमेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.